मला आता रिलेशनशिपमध्ये नाही राहायचंय.
उद्या संध्याकाळी वर येत आहे का नाही? तुझ्या मनात काय ते मला सांग.
ज्याला राहायचंय ना आपल्या आयुष्यात, ते कसं पण राहतं.
माझी पण चूक आहे की आई, मीच वेळेवर पोचलो नाही.
अरे तुझे तर बाबा कामामुळं महिने महिने बाहेर असायचे. अरे तुझ्या कधी बर्थडेला नाही, तुझ्या कुठल्या कामाला नाही, मग तुझ्या आईनं पण असंच म्हटलं पाहिजे का? बाळा, प्रेमात सगळ्यात महत्व असतं समजून घेणे. बघ एकदा तुझ्याशी बोलून काय म्हणते ते बघ. हं?
काय करू? दीदीला विचारू का? हॅलो.
हा, बोल की.
हां दीदी, मी तुला एक फोटो सेंड करते, तो बघ ना जरा.
कोणता फोटो? काय झालंय का?
अगं, त्या मुलाने मला प्रपोज केलं.
ठीक आहे, पाठव. अगं, हा तर मुलगा माझ्या मैत्रिणीच्या बहिणीसोबत दोन वर्ष झालं रिलेशनशिपमध्ये आहे.
काय? अगं पण
थांब, तुला फोटो पाठवते लगेच.